आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे महाराष्ट्रातील छत्तीस जिल्ह्यांची नावे. पहिला जिल्हा आहे अमरावती, अहमदनगर, अकोला, छत्रपती संभाजीनगर, धाराशिव, कोल्हापूर, गडचिरोली, गोंदिया, चंद्रपूर, जळगाव, जालना, ठाणे, धुळे, नंदुरबार, नागपूर, नांदेड, नाशिक, परभणी, पालघर, पुणे, बीड, बुलढाणा, भंडारा, मुंबई उपनगर, मुंबई शहर, यवतमाळ, रत्नागिरी, रायगड, लातूर, वर्धा, वाशिम, सांगली, सातारा, सिंधुदुर्ग, सोलापूर, हिंगोली. व्हिडिओमधील माहिती आवडल्यास चॅनल सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.